राष्ट्रवादी पवार साहेबांचा पक्ष करणार याची मला खात्री आहे. शेतकऱ्यांसाठी पवार साहेबांनी लढलेले आहेत, व्यापाऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज टोपीवाले काका तुम्ही आलेले, तुम्ही का आलात? तुम्ही आमच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, परंतु पवार साहेब हा फोटो बघितल्यानंतर, जयंत पाटील साहेब तुमच्याकडे येतात म्हटल्यानंतर आम्ही कुठेतरी या महाराष्ट्राची गरिमा, स्वाभिमान धुळीस मिळू देणार नाही. हम साहब के साथ लढेंगे, कारण हा तोच नेता आहे जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची ताकद, सत्ता गेली तरी चालेल, नुसती सत्तेसाठी खुर्चीसाठी हपापलेला हा नेता नाही, हे त्यावेळेस त्यांनी सिद्ध केलं. गोर गरीब 18 पगड जातीला सोबत घेऊन जो छत्रपती शिवरायांचा विचार आहे तो विचार जर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कुणी जोपासला असेल आणि सत्यात उतरला असेल पाटील काका, the one and only tiger, tiger अभी जिंदा है और वो कौन है? Yes, that tiger is Sharadchandra Pawar. अरे शेर बूढ़ा भी हो जाए तो घास नहीं खाता. त्यामुळे आम्हाला खात्री आहे हा टायगर रोर करणार, या टायगरची डरकाळी ते काल आलेले अमित शहा का अफजल खान काय नाव ते, हे अशा गुजरातचे लोक येऊन महाराष्ट्र चालवू शकत नाही. ही निवडणूक तुम्ही हातात घ्या, नाहीतर तुम्हाला गुजरात्यांच्या हाताने पाणी प्यावं लागेल. अरे महाराष्ट्र काय मुरदाडांचा प्रदेश नाहीये. हा महाराष्ट्राची माती लाखोंची फौज आली तरी वापस करणार छत्रपती शिवरायांचा विचार. रायगडला जाऊन आम्ही तुतारी वाजवण्याचं कारणच ते आहे की या गद्दारांना टकमक टोकावरून हतबार करून टाकू. कोण दादा असतील, कोण काय असतील, जनतेपुढे कुणी काय नाही, सगळ्यांना एकच मताचा अधिकार आहे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेब लढतायत, ठीक आहे सगळेजण आता आम्ही तरुण आहेत, आमच्या भावना जरा तीव्र असतात, परंतु मला माहिती आहे जयंत पाटील साहेबांची स्टाईल, गाडी ते टप्प्याटप्प्यात चालवतात, पहिल्या घेरमध्ये 100 न पळवत नाही, परंतु जेव्हा ते हायवेवर येतील तेव्हा त्या समोरचा गडी चितपट झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मला आहे. कारण टप्प्यात आल्यावर आपण कार्यक्रम करतोच, ते एकदम बरोबर आहे साहेब, करणारच आहे, त्याची खात्री मला आहे. आणि आमच्यासारखे तरुण खेळाडू त्यांच्याकडे घडतायत, पवार साहेबांकडे घडतायत, आम्ही सुद्धा शिकतो त्यांनी जे काम करतायत, मतदारसंघात लोकांना भेटणे, त्यांचे प्रश्न सोडवणे असेल, वी आर लकी की आम्हाला ते शिकायला मिळालं. तुम्ही सगळेजण आलात, गर्दी कमी असेल पण गर्दी लोक आहेत. गाड्या पाठवून तुला किती द्यायचे रे, ढाबा तिथं बुक आहे, ही गर्दी नाहीये, ती ढाब्यावाली गँग तिकडे आहे, अजितदादा गट आणि मिंदे गटाकडे आणि फडणवीसांकडे. ही लोक घरची मालदांडी ज्वारीची भाकर खाऊन स्वतःच्या कष्टाने इथं आलेले आहेत, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आपण सर्वजण हा झेंडा फडकवूया आणि छत्रपती शिवरायांचा जो विचार आहे तो स्वाभिमानाने जगभर मिरवूया, हे सांगण्यासाठी मी आलेली आहे. जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्ही सगळे तयारीला लागा. महाराष्ट्राची जनता वाटच बघून आहे. परवा मी किनवटला गेले होते धम्म परिषदेला नांदेडला, तिथं किनवटची धम्म परिषद कमी, परंतु त्या जो डॉक्टर बाबासाहेबांचा विचार आहे त्या विचारातून महाराष्ट्राला वाचवा हाच सूर होता. पवार साहेबांना साथ द्या हाच सूर होता. त्याच्या पलीकडे 7 फेब्रुवारीला मी सांगोल्याला गेली, अभय जगतापांनी महिला मेळावा घेतला ना, 10 ते 15 हजार महिला होत्या. त्या महिला सुद्धा तुम्ही बघा व्हिडिओ, मी असं फेकाफेकी करत नाही, आम्ही पवार साहेबांचे मावळे आहेत, खरंच बोलतो. महिला ते पवार साहेबांचं पोस्टर घेऊन हे करत होत्या, बाप तो बाप रहेगा या गाण्यावरती त्यांनी ठेका धरला होता. हे सबंध महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे बाप तो बाप रहेगा, पवार साहेब तुमचे बाप आहेत. आणि काय ते लाईन काढले आदित्य, घड्याळ तेच वेळ नवी. अरे शेंदाड शिपायांनो, घड्याळ तेच वेळ नवी, त्याला सेल बॅटरी लागतो ना, आणि ती बॅटरीचा सेल ओरिजिनल शरदचंद्र पवार आहेत. त्यामुळे तुमची बॅटरी डाऊन झालेली आहे. आणि आमचं घड्याळ नाही, आमची तुतारी जी आता काकांनी वाजवली, शिवछत्रपतींची तुतारी, रणशिंग आम्ही फुंकलेला आहे. आणि येणारी निवडणूक जनतेच्या, मायबाप जनतेच्या जीवावरती आम्ही लढू आणि जिंकू, हा विश्वास तुम्हाला देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पाटील साहेब.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायकराव पाटील साहेब, पक्षाचे सरचिटणीस बसवराज पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष संजय शेट्टे. मला विशेष आनंद आहे की संजय शेट्टे यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी या शहरामध्ये अतिशय मोक्याच्या ठिकाणी कार्यालय हुडकण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यांना येणं सोयीचं व्हावं अशा ठिकाणी आज त्यांनी या राजीव गांधी चौकात कार्यालय सुरू केलं. त्याच्या उद्घाटनासाठी आपण जमलेलो आहोत. कल्पकता, प्रयत्न, चिकाटी याच्यामुळेच मला वाटतं संजय शेट्टे हे शक्य आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही दुसऱ्या अध्यक्षांनी असे प्रयत्न करून कार्यालय सुरू करायचा प्रयत्न केलेला नाही. मग ते आमच्याकडेच बोट दाखवतात, पण तुम्ही स्वबळावर हे कार्यालय सुरू केलं याचं तुमचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना कार्यालयात येऊन पक्षाचे प्रत्येक भागातल्या लोकांचे, सामान्य लोकांचे प्रश्न इथं देता यावेत. इथून कार्यालयात पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचे पुढचे कार्यक्रम ठरवण्यात यावेत, यासाठी कुठेतरी एकत्रित बसायची व्यवस्था आज झाली. अधिक चांगला आकार आपल्या पक्षाला येईल अशी माझी खात्री आहे.
विधानसभा, लोकसभा आता होतील, त्यामुळं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेची चर्चा इतक्यात करायची नाही. जेव्हा येईल त्यावेळी त्यावेळच्या सर्व मित्रपक्षांशी बोलून आपण काय करायचं ते ठरवू. आज आपल्याला लोकसभेची तयारी करायची आहे. ही मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडे असेल आणि त्यामुळं बहुतेक अजून वाटप व्हायचंय म्हणून बहुतेक हा शब्द ऍड केला. तो जर झाला तर आपल्या सगळ्यांना आपल्या मित्रपक्षाचं काम करायला लागेल. त्या पद्धतीनं तुम्ही काम सुरू कराल असं मला विश्वास आहे. पक्ष कसा बांधावा? अहमदपूर आणि उदगीर एवढ्यापुरता आपला पक्ष मर्यादित राहू नये आणि हेच शल्य अनेक वर्ष आमच्या सगळ्यांच्या मनात होतं. आपला पक्ष प्रत्येक तालुक्यात वाढला पाहिजे. प्रत्येक तालुक्याच्या तालुका अध्यक्षांनी पक्षाचं जाळं निर्माण केलं पाहिजे. तालुका अध्यक्षांनी आपल्या तालुक्यात कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी तिथं नव्या पिढीची माणसं पक्षाला जोडण्याचं काम केलं पाहिजे. आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना व्यवस्थित पाहिजे, युवकांची पाहिजे, महिलांची पाहिजे, सगळे सेल जागेवर पाहिजे. हे काम आपण जर केलं तर तुम्हालाच लक्षात येईल की किती बहरलाय आणि वाढलाय पक्ष. आपण नेमणुकाच करत नसलो तर मग लोकांनाही थोडे दिवस थांबतात आणि लक्ष काढून घेतात, यांचं काही लक्ष दिसत नाही म्हणून. म्हणून माझी विनंती आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये या सगळ्या व्यवस्था, स्ट्रक्चर पक्षाचं चांगल्या पद्धतीनं आपण तयार लवकरात लवकर करा. तुम्ही तुमचे पदाधिकारी जर 1,500-2,000 केले तर आणखीन वेगळी काही आवश्यकता नाहीये आणि तेच पदाधिकारी खाली काम करू शकतील. आता आपण ज्या ठिकाणी विधानसभा लढवत नाही, लोकसभा लढवत नाही, काही वेळा जिल्हा परिषद आणि नगरपालिकाही लढवलेली नाहीत काही भागात, तर माझी विनंती आहे की त्या सर्व ठिकाणी त्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कमिटी करा. बूथ राहू दे तूर्त. प्रत्येक गावात तुमच्या तालुका अध्यक्षांनी प्रत्येक गावात गावाची कमिटी करावी, फादर बॉडीची करावी, युवकांची करावी आणि महिलांची. महिलांची 10 कमिटीत महिला असल्या चालतील. गावात माणसं 10 जरी असली पार्टीचे, एक गाव अध्यक्ष करून केला, ते नंतर पर्यायाने पलीकडे जाऊन खाली बूथवर जाण्याचं काम करतील. त्यामुळे पहिला कार्यक्रम हातात घेतला पाहिजे. ज्या ठिकाणी आपलं चांगलं आहे तिथं बूथवर जावाच, त्याला बंदी नाही.
पण जिथं आपलं कमी आहे त्या ठिकाणी गाव राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी कशी स्थापन होईल हे बघण्याचा प्रयत्न करा. राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण इतर कुठल्याही पक्षापेक्षा पहिल्यांदा मांडले पाहिजेत. शेतकऱ्यांच्यावरचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे. लातूर शहरात राजा मन्यार इथं बसले आहेत, लातूर शहरातले काही प्रश्न आहेत किंवा औसासारख्या आपल्या तालुक्याच्या शहरातले काही प्रश्न असतील तर ते आपली पार्टी पुढं मांडण्यासाठी अग्रेसर राहिली पाहिजे, तर लोकांना लक्षात येतं की ही पक्ष आपल्यासाठी काम करतोय. त्यामुळे दुसऱ्या सगळ्यांनी 4 जणांनी आंदोलन केलं आणि नंतर आपण जागे झालो तर ती काही चित्र बरोबर नाही. त्यामुळे कोणतीही घटना घडल्यानंतर पहिला आपला कार्यकर्ता पोचला पाहिजे. त्या सामान्य माणसाला मदत करणारी राष्ट्रवादीचीच फळी आहे हा विश्वास प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात निर्माण झाला पाहिजे. तो आपण करावा ही माझी विनंती आहे. बोलण्यासारखे विषय अनेक आहेत, पण एक लग्न आहे 12:30 वाजता, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही. आपल्या सत्कार सगळ्यांचे आणि नेमणुकांमध्ये आपला थोडासा वेळ गेला, त्यामुळे परत कधीतरी बोलेन. आता दुपारी राजा मनियार यांच्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांचा देखील कार्यक्रम 1-1.5 तासाने आहे, त्यात मी आवश्यक ते राजकीय बोलेन. पण आज आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने इथं आलात. काही गाड्या घोड्या न पाठवता तुम्ही तुमच्या तालुक्यातनं इथंपर्यंत प्रवास करून आलात, याच्यातच पक्षाचं महत्व तुमच्या मनात किती आहे हे लक्षात येतं. शरद पवार साहेबांच्या बद्दल प्रेम कसं आहे हे देखील तुम्ही आज उपस्थित राहून दाखवताय. राजकारणामध्ये अनेक उन्हाळे पावसाळे असतात. पावसाळा आला, उन्हाळा आला तर त्यातनं जो टिकतो त्याला हिवाळ्यात जरा चांगली संधी मिळते. त्यामुळं तुम्ही सगळे आज काही लोक सत्तेच्याकडे गेलेले असले तरी टिकून राहिला, याला फार महत्व आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचं एक नवीन कॅरेक्टर तयार झालेलं आहे, एक नवीन इमेज प्रत्येकाची, जे शरद पवार साहेबांच्या मागे राहिलेले आहेत त्यांची एक वेगळी इमेज गावात वॉर्डात तयार झालेली आहे की हे सच्चा. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी धाडसाने या पक्षात राहायचा निर्णय घेतलाय. मला माहिती आहे पूर्वीपासून या जिल्ह्यात आपल्या पक्षाची परिस्थिती काय होती, पण संजय शेट्टींच्या सारखा जरा डबल बोलणारा, जादा बोलणारा, अग्रेसिव्ह असणारा असा अध्यक्ष आपण या जिल्ह्याचा केलेला आहे. थोडंसं कमी जास्त होईल, त्याला काही इलाज नाही.
पण काहीतरी होईल, काहीच न होण्यापेक्षा काहीतरी होईल. आणि म्हणून त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला, पक्ष संघटनेत किती वर्ष काम करतात. त्यामुळं अनेक वर्ष शरद पवार साहेबांना ज्यांनी साथ दिली त्यांना संधी नाही द्यायची अशा वेळी, तर मग मात्र फारच लोकांच्या मनात नाराजी निर्माण होऊ शकते. आणि म्हणून सगळ्यांनी बसून वरिष्ठ स्तरावर संजय शेट्टींची निवड केली आणि मला विशेष आनंद आहे की त्यांचं संघटन कौशल्य, धडपड, प्रयत्न हे या जिल्ह्यात आपला पक्ष बळकट करण्यासाठी उपयोगी पडतील. पूर्वी आम्ही प्रयत्न करायचो, पण कोणाचा जिल्ह्याच्या संघटनेत फारसा रस नसायचा. त्यामुळे विनायकरावांची आम्हाला आठवण झाली आणि त्यामुळे आज विनायकराव पाटील आलेले आहेत. मला खात्री आहे की त्या भागातली ती पोकळी पक्षाची भरून काढण्याचं काम आपण कराल. अहमदपूर आणि उदगीर एवढ्यापुरता पक्ष मर्यादित राहता कामा नये, ही काळजी संजय शेट्टींनी घ्यावी. अहमदपूरची काळजी विनायकराव पाटील आणि आपले सगळे पक्षातले जुने नेते घेतील. शिवाजीराव मुळे आहेत, ते त्यांच्या मतदारसंघातलीच काळजी घेतील, त्यांची ती त्यांनी बघावं. आणि उरलेले सगळे तालुके जे आहेत त्या ठिकाणी पक्ष कसा उभा करायचा याची धडपड ही संजय शेट्टींनी जाणीवपूर्वक करायचा प्रयत्न केला. तर चित्र वर्ष 2 वर्षात बदलेल आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी कार्यरत राहावं. मी जास्त वेळ बोलत नाही, कारण आज एक कार्यक्रम करून परत राजा मनियार यांचा कार्यक्रम, त्याच्या आधी संजय शेट्टी यांचा अजून एक कार्यक्रम करून मला 3:30 3:45ला निघायचंय. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं आज इथं उपस्थित, उन्हाची भर वेळ असताना इथं उपस्थित राहिला याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढे जाण्यासाठी रजा घेतो. धन्यवाद.